मित्रांनो, नवीन बाग जर तुम्ही रिन्यू करत असाल तर कृपा करून आपल्याला ती खाली घ्यायची,
घ्यायची म्हणजे या आईला तू आमची कर.
वरती घ्यायची नाही आहे. आणि काही काही ठिकाणी खोडकिडेमुळं देखा बघा की हे खोडकीड असल्यामुळं हा पूर्ण ओलांडा हा बाद झालेला आहे, खोड बाद झालेला आहे आणि त्यामुळे नवीन फुटी ह्या खालून फुटत आहे. त्यामुळे जर आपण वरती जर रिकट रिन्यू करत असाल तर तसं न करता आपलं हे खालून येणं गरजेचं आहे, जेणेकरून खोडकिडीचा प्रा प्रादुर्भावग्रस्त झाडं आपण कमी करू शकतो. आता आपण आलो आहे अरविंद भाऊ यांच्या बागेमध्ये. नमस्कार अरविंद भाऊ.
नमस्कार.
तर कशा पद्धतीने तुम्ही रिकट केलं आहे थोडं सांगाल?
याला इलेक्ट्रॉनिक कटर लावले, याला कुऱ्हाड वगैरे चालत नाही.
बरं,
इलेक्ट्रॉनिक कटरने शक्यतो पूर्वेकडे याचा कट द्यायचा, पूर्वेकडे उतार आला पाहिजे.
अच्छा, बरोबर,
अशा पद्धतीने कट केलं. त्याला साधारणतः कट झाल्यानंतर दोन दिवसांनी पेस्टिंग केली. पेस्टिंग केल्यानंतर त्याला प्रत्येक याला कागदाची टोपी लावून पॅक करून टाकलं
अच्छा.
आणि ते साधारणतः महिन्याने पंधरा दिवसांनी त्याचं पाहत राहायचं. स्प्राउटिंग झाला का तो कागद काढून घ्यायचा.
तुम्ही चारही बाजूने त्यांनी चार ते पाच फुटी ठेवलेलं आहे. एकाच बाजूने जर फूट ठेवली तर काय होईल?
एकाच बाजूने फूट ठेवली आणि उद्या एखादी फूट मोडली तर परत त्याच्यात वेळ पण जास्त वाया जाणार आहे तुमचा.
बरोबर
आणि झाडांना पानं पाहिजे एकदमच, त्याचे सॉल्ट वगैरे एकाच फुटीवर येऊन ते पिंगट पडण्याची शक्यता असते.
बरोबर.
त्याच्यामुळे त्या चार फुटी ठेवून एक फूट वर घेऊन जायची, या फुटीला पाच ते सहा पानं ठेवून स्टॉप करून टाकायची.
एक तर तुम्ही खालून खालून जर रिकट केला तर तुम्ही जास्त फुटी ठेवल्यानंतर तुम्हाला जमिनीमध्ये असलेले क्षार किंवा ह्या रूट झोनमध्ये असलेले क्षार हे बाहेर काढण्यासाठी आपल्याला मदत होती.
मदत होते.
आणि हे तुम्ही आत्ताच पुसणार नाही, हे थोडे वरती जाऊ देतील.
वर जाऊ देणार, एक आठ आठ पानं राहू देणार,
अच्छा, अजून काय काळजी घेतली?
बाकी काही नाही. बाकी फक्त बघ जे आहे रेग्युलर स्प्रे तुमचे थ्रिप्स वगैरे कंट्रोल करणं किंवा आळी वगैरे बघणं, बाकी दुसरं तर काही केलं नाही त्याला.
धन्यवाद, thank you.